नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. सरपंचाच्या डोक्यात गोळी घातली आहे बबन गित्तेंवर तीनशे दोन आणि तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आज बघणार आहोत परळी येथील सरपंचाच्या हत्याकांडाची संपूर्ण स्टोरी. काय आहे अत्यंत मोठं कारण आणि का झाली आहे सरपंचाची हत्या, बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, परळी या ठिकाणी सरपंचाची हत्या झाली आणि या हत्येच्या नंतर आता गुन्हा नोंद झालेला आहे. त्या गुन्ह्याच्या नोंदीची ही एफ आय आरची कॉपी आपल्याकडे आहे आणि ती कॉपीमध्ये काय काय देण्यात आलेलं आहे, कुठल्या कुठल्या कलमा आहेत ते आपण बघूयात. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग अंबाजोगाई, माहितीस्तव माननीय पोलीस अधीक्षक बीड तसेच अंबाजोगाई आणि परळी शहर, पोलीस स्टेशन परळी शहर, एकशे पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे दोन, अत्यंत मोठी कलम आहे. कलम तीनशे दोन, तीनशे सात, एकशे वीस ब, तीनशे सव्वीस, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा भादवीसह कलम तीन ऑब्लिक पंचवीस, चार ऑब्लिक पंचवीस शस्त्र अधिनियम. फिर्यादी आहेत ज्ञानबा उर्फ गोट्या मारुती गित्ते, वय छत्तीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार नंदागौळ, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे. शशिकांत पांडुरंग गित्ते उर्फ बबन गित्ते, राहणार बँक कॉलनी परळी. दुसरे आरोपी आहेत मुकुंद ज्ञानेश्वर गित्ते, राहणार वाघबोट, तालुका परळी. तिसरे आरोपी आहेत महादेव उद्धव गित्ते, राहणार बँक कॉलनी परळी. चौथे आरोपी आहेत राजाभाऊ संजीवन नेहरकर, राहणार पांगरी, तालुका परळी. राजेश अशोक वाघमाडे, राहणार पिंपळगाव गाडे, तालुका परळी. तर मंडळी, दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी आठ वाजून तीस मिनिटाच्या सुमाराला आरोपी महादेव गित्ते यांचं बँक कॉलनी येथील घरासमोर परळी वैजनाथ या ठिकाणी तीस तारखेला संध्याकाळी साडेसहा वाजता ची ही वेळ आहे. त्यानंतर ज्यावेळेस हे कांड घडलंय त्यावेळेसची वेळ ही साडेआठची देण्यात आलेली आहे. तर पीडित आहेत बाबूराव बापूराव बाबूराव आंधळे, राहणार मरळवाडी, तालुका परळी वैजनाथ, हे मयत झालेले आहेत. त्यांचा मृत्यू झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. बापूराव बाबूराव आंधळे, राहणार मरळवाडी वाडी, तालुका परळी वैजनाथ यांचा मृत्यू झालेला आहे. ज्ञानबा उर्फ गोट्या मारुती गित्ते, वय छत्तीस, राहणार नंदागौळ, तालुका परळी वैजनाथ हे गंभीर जखमी आहेत.
तर हत्यारं काय काय वापरण्यात आली आहे गुन्ह्यात? पिस्टल वापरण्यात आलेला आहे, कोयता वापरण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा हेतू जीवे आणि ठार मारणे. गुन्हा उशिराचं कारण एम एल सी जबाबावरून. दाखल अधिकारी हे ससाणे आहेत परळी पोलीस स्टेशनचे आणि ही पूर्ण ती एफ आय आर आहे. तर D Y S P Chormale, Ambejogai, Lohkare, त्याचबरोबर ससाणे, शिंदे हे परळी शहर दिशा पश्चिमेस तीन किलोमीटर आणि खुलासा ही अत्यंत महत्त्वाची माहिती यामध्ये आहे. खुलासामध्ये देण्यात आला आहे की वरील तारीख वेळी या ठिकाणी यातील आरोप आरोपींनी कट रचून मयत व फिर्यादी यांना आरोपी क्रमांक तीन यांच्या घरी बोलावून घेऊन आरोपी क्रमांक एक याने मयतास शिव्या दिल्या, तू पैसे आणलेस का अशा शिव्या दिल्या आणि त्यावेळी आरोपी क्रमांक एक याने त्यांच्या कमरेचा पिस्टल काढून मयत यांच्या डोक्यात गोळी मारली व आरोपी क्रमांक चार याने मयताचे डोक्यात कोयत्याने मारून मयतास जीवे ठार मारले. आरोपी क्रमांक तीन याने फिर्यादी यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गोळी मारली. सदरची गोळी फिर्यादीच्या छातीत उजव्या बाजूला लागली. आरोपी क्रमांक दोन व आरोपी क्रमांक पाच यांनी फिर्यादीस चापटा बुक्क्याने मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल. पुढील तपास लोहकरे हे करत आहेत. परिस्थिती ही शांततेची आहे. फिर्यादीस एफ आय आर प्रति दिली गेलेली आहे आणि I bike भेट ही दिल्या गेलेली आहे. तर अशा पद्धतीची ही एफ आय आर आहे मंडळी. सविस्तर प्रकरण हे आता न्यूजमध्ये आलेलं आहे आणि बबन गित्तेंनी डोक्यात गोळी घातली. परळीत राष्ट्रवादीच्या सरपंचाची हत्या कशी झाली हे आपण या एफ आय आरवरनं पाहिलेलंच आहे, परंतु आणखी ही जी बातमी समोर आली आहे ती त्याच्यातूनही थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सरपंच बापू आंधळे यांची भरवस्तीत गोळ्या घालून हत्या करण्यात आली. परळीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याची ही हत्या झालेली आहे. मरळवाडीचे सरपंच असलेल्या बापू आंधळे यांना गोळ्या घालून जीवे मारण्यात आलाय. या प्रकरणात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी बबन गीते यांच्यासह पाच जणांविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे हे प्रकरण काय आणि हत्येचं कारण काय हे आपण समजून घेऊयात. तर फिर्यादीत दिलेल्या माहितीप्रमाणे एकोणतीस जून रोजी रात्री साडेआठ वाजता ही घटना घडली आहे. आरोपींनी कट रचून मयत बापू आंधळे आणि ज्ञानबा गित्ते यांना आरोपी महादेव गित्ते यांच्या परळीतील बँक कॉलनीतल्या घरी बोलावलं आणि तिथे बबन गित्ते मयत बापू आंधळे यांना म्हणाले, शिव्या दिल्यात, तू पैसे आणलेस का? त्यावर बापू आंधळे म्हणाले, आईवरून शिव्या देऊ नका. तर बबन गित्तेंनी पिस्तूल काढलं आणि डोक्यात गोळी मारली. बापू आंधळेंनी शिवीगाळ करू नका असं म्हणताच बबन गित्तेंनी कमरेला असलेलं पिस्तूल काढलं आणि बापू आंधळे यांच्या डोक्यात गोळी झाडली, अशी ही बातमी मुंबई तकने प्रसिद्ध केलेली आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारात आता बापू जे सरपंच आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे. ते मृत्यू पावलेले आहेत. या गुन्ह्यामध्ये बबन गित्ते हे पहिल्या क्रमांकाचे गुन्हेगार आहेत. शशिकांत पांडुरंग गित्ते उर्फ बबन गित्ते राहणार बँक कॉलनी परळी, मुकुंद ज्ञानेश्वर गित्ते दोन नंबरचे गुन्हेगार आहेत. तीन नंबरचे महादेव गित्ते आहेत. चार नंबरचे राजा भाऊ नेहरकर आहेत. पाच नंबरचे अशोक वाघमारे आहेत. तर परळी बीडचे पोलीस अधीक्षक यांनी देखील बाईट दिलाय. बघूयात काय म्हणतायत पोलीस अधीक्षक.
काल रात्री आठ साडेआठच्या दरम्यान बँक कॉलनी परिसरामध्ये एक फायरिंगची घटना घडली. त्यामध्ये एक व्यक्ती मयत झाल्याचं आणि एक व्यक्ती जखमी झाल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यावर पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर घटनेची पाहणी केली असता तिथे आपल्याला डेड बॉडी आणि का काही साहित्य मिळालं, परंतु जे आरोपीचं घर होतं ते बंद होतं. त्यानंतर आरोपीच्या घरात आणखी गे बघितलं असता तर आतमध्ये त्यांची फॅमिली बसलेली होती आणि मग त्यांनी आम्हाला घटनेचं माहि हकीकत सांगितली. त्यावरून आम्ही आमच्या टीम्स आरोपी शोधण्यासाठी रवाना केल्या. परंतु नंतर आम्हाला आणखी कळालं की आणखी एक आरो आणखी एक व्यक्ती जखमी आहे, तो देखील ॲडमिट आहे. तर त्या दोन असे दोन्ही लोक जे आहेत ते सध्या ॲडमिट आहे आणि अंबेजोगाई येथे उपचार घेत आहेत.
सर, किती लोकांवर या प्रकरणात गुन्हा दाखल झालेला आहे आणि काय गुन्हा दाखल झालेला आहे?
आ आम्ही तीनशे दोन, तीनशे सात आणि भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे पाच आरोपींविरुद्ध आणि त्या इन्क्लु इन्क्लुडिंग जखमी जखमी जो आहेत त्याला त्याच्यावर देखील गुन्हा दाखल केलेला आहे. बाकी चार आरोपीचा आमचा शोध चालू आहे.
जखमीची जखमीची हालत सध्या कशी आहे? परिस्थिती कशी आहे?
जे अजून एक आरोपी अनकॉन्शियस आहे आणि एक जखमी अनकॉन्शियस आहे आणि एका जखमीची आम्ही फिर्याद घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे तीनशे दोन दाखल केलेले आहे.
सर, नागरिकां सर नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना एवढंच आवाहन आहे की यांचे काही पैशावरून वाद असल्याचं प्राथमिक तपासातून दिसून येत आहे आणि तो तपास आम्ही पूर्ण करतो आहोत. प्रोफेशनल पद्धतीने आम्ही तो तपास करणार आहोत आणि याच्यामध्ये सखोल तपास करून याच्यात जे जे फाइंड आउट्स आहे ते काढता काढण्यात येईल.